हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर दोन तीन दिवसाच्या नंतर तुमच्यासोबत भेटते आहे, कारण घरी पाहुणे आलेले होते आणि रुटीन जे आहे तर ते थोडंसं बिझी होतं, त्यामुळे मग व्हिडिओ काही आलेले नाहीत. पाहुणे म्हणजे माझा भाऊ आलेला होता दिवाळीच्या शॉपिंगसाठी. तर वसुबारसच्या दिवशी तो आला आणि धनत्रयोदशीच्या दिवशी बघा पूर्ण दिवसभर ना शॉपिंगच झाली. तर त्यामुळे मग जे रुटीन आहे तर ते थोडंसं बिझीच होतं. आणि पूजासुद्धा बघा धनत्रयोदशीची अगदी मी शॉर्टकटच केलेली होती, व्हिडिओसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेला होता. तर यावेळेला बघा माझं जे फराळ पाणी आहे तर ते सुद्धा बनवायचं राहिलेलं होतं. जर वेळ खाली असेल तर वसुबारस, धनतेरस या दिवसांमध्ये बघा म्हणजे दोन दिवसामध्ये सगळं जे फराळ पाणी आहे तर ते मी बनवून घेते. पण रुटीन बिझी असल्याकारणाने बघा हे सगळं ना बनवायचं राहिलं होतं. तर त्यामुळे मग म्हटलं की नरक चतुर्दशीच्या दिवशीचा जो दिवस आहे तर तो खाली होता. म्हणजे बघा बऱ्याच लोकांनी वीस तारखेला दिवाळी केली, बऱ्याच लोकांनी एकवीसला केली. तर आधी ना माझासुद्धा विचार होता की वीसलाच करायचं म्हणून माझ्या एक दोन नातेवाईकांना मी फोन करून विचारलंसुद्धा की दिवाळी केव्हा करणार म्हणून, तर कोणी वीसला म्हणाले, कोणी एकवीसला म्हणाले. पण आमच्या इथे आमच्या परिसरामध्ये सगळे ना एकवीसलाच दिवाळी करणार होते, त्यामुळे मग मी म्हटलं की एकवीसलाच आपण सुद्धा करूयात. तर म्हटलं चला आजचा दिवस जो आहे तो खाली आहे, तर जे काही फराळ पाणी बनवायचं आहे तर ते बनवून घेऊयात म्हणून. आणि आज बघा म्हणजे जे लक्ष्मीपूजनाच्या दिवशीचं जे रुटीन असतं, सकाळी उंबरठ्यावर लेपन वगैरे काय काय असं आपण करतो, तर ते मी आज करून घेतलं होतं. कारण मला असं वाटलं की आजच म्हणजे वीस तारखेलाच लक्ष्मीपूजन करायचं आहे म्हणून. त्यानंतर मग माहिती पडलं की आमच्या परिसरामध्ये सगळे एकवीसलाच दिवाळी करणार आहेत. तर म्हणून मग म्हटलं की नको, आपच आपण म्हणजे एकच उगाच कशाला म्हणजे आज दिवाळी करायची, तर त्यामुळे मग म्हटलं की एकवीसलाच करूयात म्हणून. तर म्हणून मग जे काही माझं फराळ पाणी राहिलेलं होतं बनवायचं तर ते आज मी बनवायला घेतलं. आणि विचार करते की जे काही दिवाळीचं फराळ पाणी बनतं तर ते सगळं आज म्हणजे कंप्लीट करून घ्यायचं बनवणं, कारण उद्याची मग एकवीस तारखेला लक्ष्मीपूजन आहे. तसा हा जो व्हिडिओ आहे तर तो बघा तुम्हाला उद्यालाच येणार, कारण आज तर शक्य होणार नाही हे सगळं म्हणजे बनवून तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणं. तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच हा व्हिडिओ तुम्हाला येणार. तर बघा सगळ्यात आधी ना चिवडा बनवून घेतला. कुठलाही सणवार असो तर त्यामध्ये बघा म्हणजे जे काही आपण फराळ पाणी बनवतो तर त्यामध्ये जो चिवडा आहे तर तो आमच्या इकडे बनतोच बनतो. तर सगळ्यात आधी ना ते मी बनवून घेतलं, म्हणजे ते एक टेन्शन दूर झालं की असं वाटतं की चला ठीक आहे, काहीतरी एक आयटम आपला जो आहे तर तो बनलेला म्हणून. तर चिवडा बनवून घेतला आणि त्यानंतर रव्या खोव्याचे लाडू मी बनवणार होती. तर बघा अगदी छोट्या छोट्या आणि अगदी शॉर्टमध्ये या रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर रव्या खोव्याच्या लाडूसाठी बघा कढईमध्ये ना तूप तापवलं, त्यामध्ये एक किलो रवा घातला. रवा छान असा लालसर रंगावर परतून घेतला आणि तो रवा जो आहे तो काढून घेतला आणि त्यानंतर त्याच कढईमध्ये बेसन जे आहे तर ते सुद्धा थोडंसं तुपामध्ये भाजून घेतलं. एक किलो रवा होता, एक वाटी बेसन घेतलेलं, त्यालासुद्धा भाजून घेतलं. नंतर मग पुन्हा आणखी त्याच कढईमध्ये मी ना खोवा परतून घेतला, एक पाव खोवा घेतलेला होता. आणि इथे बघा एक किलोची चाशणी मी येण्यासाठी ठेवली आहे आणि अगदी अशी एकतारी चाशणी आपल्याला बनवून घ्यायची आहे. आणि जो खोवा होता तर तो बघा रव्यामध्ये ना छान असा मिक्स करून घेतला. त्यामध्ये जे काही साहित्य आपल्याला इथे घालायचं असतं म्हणजे खोबऱ्याचं किस, चारोळी, ड्रायफ्रूटचे थोडेसे तुकडे घातलेले आहेत. तर हे सगळं जे आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर जो पाक मी बनवलेला होता तर तो पाक या लाडूंच्या म्हणजे जे मिश्रण मी तयार केलेलं तर त्यामध्ये घातलेलं. आणि जे पाक आहे तर ते बघा मी अगदी ना एकाच वेळेला पूर्ण असं ओतत नाही, थोडं थोडं ओतते, कारण बघा जर लाडूचं मिश्रण सैल झालं तर मग लाडू काही व्यवस्थित बनत नाही. तर त्यामुळे मग ना म्हणजे अगदी असं बघूनच इथे हे ओतायचं. तर बघा जे पाक होतं तर ते मी यामध्ये ओतलं आणि जे मिश्रण आहे तर ते थोडंसं सैल ठेवायचं, म्हणजे बघा कारण जो रवा आहे तर तो पाक पितो, तर त्यामुळे मग जे मिश्रण आहे तर ते थोडंसं सैल करायचं, अगदी असं खूप नाही. तर सगळा जो पाक आहे तर तो इथे या रव्यामध्ये घातला आणि ते सेट होण्यासाठी ठेवलं. त्यानंतर लगेच इथे जे नमकपारे आहेत तर ती बनवण्याची तयारी केली. तर नमकपारे बनवण्यासाठी बघा साडेतीन ग्लास मैदा घेतलेला, दीड वाटी रवा घेतला, त्यामध्ये मीठ टाकलं, थोडीशी हळद टाकली आणि तीळ टाकलेली आहे, ओवा टाकला, जिऱ्याची आणि ओव्याची पावडर टाकली आणि सगळं मिक्स करून घेतलं. त्यानंतर एक वाटी कडकडीत तेल घेतलेलं आणि ते तेल बघा इथे या म्हणजे जो मैदा वगैरे होता तर त्यामध्ये घातलं. आणि बघा जेव्हा आपण नमकपाऱ्याचं किंवा शंकरपाळ्याचं मिश्रण तयार करतो तर अशा प्रकारे तेल टाकल्याच्या नंतर अशा प्रकारे एक मूठ बनायला हवी, तर त्या म्हणजे त्या कन्सिस्टन्सीवर ते तेलाचं प्रमाण असावं. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून हे जे पीठ आहे तर ते भिजवून घेतलं आणि एक सैलसर गोळा मी तयार करून घेतला आणि हे पीठसुद्धा पुन्हा सेट होण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यानंतर मग लगेच पुन्हा आणखी शंकरपाळ्याचं जे मिश्रण आहे तर ते बनवायला घेतलं. त्यामध्ये सुद्धा बघा साडेतीन ग्लास जो आहे मैदा घेतलेला आहे, दीड ग्लास रवा घेतला, पुन्हा इथे एक वाटी कडकडीत तुपाचं मोहन घेतलं. जे गोड गोड शंकरपाळे असतात तर त्यामध्ये तेल टाकण्यापेक्षा ना तूप टाकलं ना तर छान असे लेयर्सवाले शंकरपाळे बनतात. तर तूप टाकलेलं एक वाटी सगळं पुन्हा मिक्स करून घेतलं, सोबतच मीठ टाकलेलं होतं चवीनुसार. आणि त्यानंतर बघा दीड वाटी साखर घेतली होती आणि त्यामध्ये एक सॉरी दीड ग्लास साखर घेतली आणि एक ग्लास पाणी घेतलेलं आणि ते सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आणि त्या पाण्याने हे जे पीठ आहे तर ते थोडं थोडं पाणी टाकून भिजवून घेतलं. हा जो गोळा आहे तर तो थोडासा सैलच ठेवायचा, कारण साखरेच्या पाका म्हणजे साखरेच्या पाण्यामुळे हे जे मिश्रण आहे तर ते कडक येतं, तर त्यामुळे थोडासा एक सैलसर गोळा बनवून घेतला आणि तो सुद्धा सेट होण्यासाठी ठेवला.
त्यानंतर इथे जे चकलीचं मिश्रण आहे तर चकलीचं मिश्रण मी बनवायला घेतलं. तर इथे सुद्धा बघा एक वाटी तेल तापायला ठेवलेलं, त्यामध्ये मोहरी घातलेली आहे, कढीपत्ता घातला, थोडासा सांबार घातला, हिंग घातला, त्यानंतर मग मीठ घातलेलं आहे. आणि हे जे सगळं साहित्य आहे तर ते आपल्या चवीनुसार घालायचं. तुमचं मिश्रण किती आहे म्हणजे चकलीची भाजणी किती आहे त्यानुसार तुमचं जे मिश्रण आहे तर ते तुम्ही ठरवायचं. त्यानंतर मग इथे थोडंसं तिखट घातलेलं आणि थोडीशी तीळ घातलेली, थोडीशी म्हणजे जी तीळ आहे तर ती बऱ्यापैकी घालायची, चकलीमध्ये खूप छान वाटते. सगळं असं ना परतून घेतलं आणि त्यानंतर जवळपास एक म्हणजे तांब्या एक लोटा पाणी घातलेलं आणि सोबतच दही घातलं, एक उकड येऊ दिली आणि त्यानंतर मग गॅस बंद करून घेतली. आणि त्यानंतर इथे जी चकलीची भाजणी आहे तर ती मी ओतून घेतली. भाजणी मी आधीच तयार केलेली होती, त्याचा व्हिडिओ काही शूट केलेला नाही, पण त्यामध्ये बघा तांदूळ, चणा डाळ, मुगाची डाळ, थोडेसे पोहे, थोडेसे जो साबुदाणा असतो तर तो घेतलेला, त्यामध्ये थोडेसे धणे घातले, थोडंसं जिरं घातलं, थोडासा ओवा घातला आणि हे सगळं भाजून बघा पीठ जे आहे ते दळून घेऊन आली होती मी, तर व्हिडिओ काही शूट केलेला नव्हता. तर बघा पाणी ना उकळलं की गॅस बंद करून द्यायची आणि त्यानंतर हे जे मिश्रण आहे तर ते पिठामध्ये घालायचं आणि ते पीठ थोडी वेळ पुन्हा सेट होऊ द्यायचं. त्यानंतर मग सगळं जे पीठ आहे तर ते पुन्हा आणखी मऊसूत करून घेतलं. आणि बाहेर बघा सानू आणि तिचे पप्पा दोघेही खाली बसलेले होते, तर त्यांच्याकडे ही जी चकली म्हणजे चकलीचं पीठ आहे तर ते चकल्या बनवण्यासाठी मी दिलेलं. तोपर्यंत नमकपाऱ्याचं जे पीठ आहे तर ते सेट झालेलं होतं. छान असे नमकपारे जे आहे तर ते असे पातळ पातळ लाटून घेतले आणि त्यांना अशा आकारामध्ये कट करून घेतलं. आणि तोपर्यंत बघा इथे तेलसुद्धा मी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे, कारण जोपर्यंत आपण हे सगळं लाटून घेतो, सगळं तयार करतो तोपर्यंत तेलसुद्धा व्यवस्थित असं गरम होऊन जाते. तर त्यामुळे तेल आधी गरम होण्यासाठी ठेवलेलं. आणि बघा जो व्हॉइस ओव्हर आहे तर तो अगदी मी असा ना पटापट करत आहे, कारण आजच्याच दिवशी म्हणजे लक्ष्मीपूजेच्याच दिवशी हा जो व्हिडिओ आहे तर त्याचा व्हॉइस ओव्हर मी करत आहे, त्यामुळे थोडी घाई आहे. तर म्हणून मग थोडंसं जर काही म्हणजे चुकत असेल तर समजून घ्या. तर बघा त्यांना कट करून घेतलं आणि अगदी मीडियम टू लो फ्लेमवर अशा प्रकारे ना यांना तळून घेतलं. अगदी खूप असं डार्क रंगावर तळायचं नाही, कारण बघा जेव्हा आपण ते कढईमधून काढतो त्यानंतरही हीटमुळे त्यांचा जो रंग आहे तर तो थोडासा डार्क होतो. तर अशा प्रकारे जे नमकपारे आहे तर ते तळून घेतले. तोपर्यंत सानू आणि तिच्या पप्पाने ज्या चकल्या आहेत तर त्यासुद्धा पिळून दिलेल्या होत्या, तर चकल्यासुद्धा इथे मी तळायला घेतल्या. आणि बघा जेव्हा एकाच वेळेला सगळं काही आपल्याला करायचं असतं ना तर म्हणजे दुसऱ्याची मदतसुद्धा घ्यावी लागते.
तर चकल्या तळायला घेतला आणि जे शंकरपाळ्याचं पीठ होतं तर ते थोडी वेळ तसंच राहू दिलं, कारण चकल्या सगळ्या पिळून झालेल्या होत्या. तर म्हटलं आधी चकल्या तळून घेते. आणि सोबतच बघा इथे ना मी पुन्हा आणखी दुसऱ्या कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलेलं, कारण दोन कढया जर आपण म्हणजे ठेवतो ना तर सगळं असं ना पटापट होऊन जातं, म्हणजे अर्धाच वेळ लागतो. तर त्यामुळे मग इथे दोन कढया मी तापत ठेवलेल्या. आणि अशा प्रकारे बघा सगळ्या सगळ्या ज्या चकल्या आहेत तर त्यासुद्धा पिळून घेतल्या. आणि बघा जर वेळ तुमच्याकडे जास्ती नसेल ना तर अशाच प्रकारे धावपळ होते, त्यामुळे मग ना आधीच सगळं प्रिपेअर करून ठेवलेलं बरं होतं. म्हणजे दोन तीन दिवसापासून फराळ पाणी जे आहे तर ते बनवून बनवूनच चालू केलेलं बरं होतं, पण वेळेअभावी माझं काही ते झालं नाही, म्हणून मग इतकी धावपळ होत आहे. त्यानंतर मग जे शंकरपाळे आहेत तर ते सुद्धा बनवायला घेतले, म्हणजे सगळ्या चकल्या बनवून झाल्या, त्यानंतर शंकरपाळे बनवायला घेतले. तर मी सगळी जी पोळी आहे तर ती लाटून दिली आणि सानूने ते सगळं असं कट करून दिलं. तर शंकरपाळेसुद्धा बनवून तयार झालेले. आणि त्यानंतर मग जे लाडू आहेत तर ते लाडू मी बनवून घेत आहे. लाडूचं मिश्रण मिश्रण थोडंसं सैल असतानाच यांनी बघा जे लाडू आहेत तर ते बांधून घेतलेले होते, पण त्याचा जो आकार आहे तर तो आकार काही पाहिजे तेवढा गोल नव्हता, तर म्हणून मग मी पुन्हा आणखी ते सगळे असे व्यवस्थित गोल करून घेतले. तर लाडूसुद्धा बनवून तयार झालेले आहेत, आपल्या चकल्यासुद्धा बनवून तयार झालेल्या, नमकपारे आणि शंकरपाळे आणि चिवडा, तर हे सगळे आयटम बनवून इथे तयार झालेले. आणि सगळ्यांना थंड होण्यासाठी मी इथे बाहेर टी व्ही युनिटच्या जवळ ठेवलेलं, म्हणजे तिथे फॅन चालू असतो, तर फॅनमध्ये ना सगळं असं म्हणजे थंड होऊन जातं, म्हणजे आपल्याला जोपर्यंत डब्यामध्ये भरायचं आहे तोपर्यंत सगळं थंड होऊन जातं. आणि बघायला बघा इतकं सुंदर दिसतंय, असं वाटतंय की एकदम असं ना खाद्यपदार्थाचा स्टॉल लावला आहे की काय. आणि दुसरं म्हणजे माझंसुद्धा टेन्शन दूर व्हाय म्हणजे दूर झालं, कारण उद्याचं लक्ष्मीपूजन होतं आणि हे सगळं माझं ना बनायचंच होतं त्यामुळे. त्यानंतर मग इथे शेवाचं जे मिश्रण आहे तर ते मी बनवायला घेतलं. तर शेवासाठी बघा दीड सॉरी दीड किलो बेसन घेतलेलं, त्यामध्ये फक्त मी मीठ घालते आणि कडकडीत तेल घातलं आहे. आता तुम्हाला असं वाटेल की प्लास्टिकचा जो टब आहे त्यामध्ये मिश्रण बनवताय आणि कडकडीत तेल घालताय, तर बघा तेल घालताना ना अगदी अशा प्रकारे तेल घातलं मी की ते जे तेल आहे तर ते खालीपर्यंत जाणार नाही या हिशोबाने तिथे तेल घातलं आहे. सगळं मिश्रण ना अगदी असं मऊसूद मी भिजवून घेतलं आणि त्यानंतर मग जे शेव आहेत तर ते बनवायला घेतले. तर अशा प्रकारे बघा दिवाळीचा जो सगळा फराळ पाणी आहे माझा तर तो आज एका दिवसामध्ये म्हणजे नरक चतुर्दशीच्या दिवशी मी एक वाजेपासून हे सगळं एक दीड वाजेपासून, कारण सकाळच्याच कामांना थोडासा उशीरच होतो, मग जेवणं खाणं सगळं आटोपेपर्यंत थोडा उशीरच होतो, तर जवळपास दीड दोन वाजेपासनं मी सुरुवात केली आहे आणि दहा साडेदहा वाजेपर्यंत माझे हे जे सगळे पदार्थ आहेत तर ते बनवून झाले. त्यामध्येच बघा आधामधामध्ये आपले काही कामंसुद्धा असतात, म्हणजे जेवणं खाणं बनवायचं असेल, जेवण खाणं असेल, सायंकाळची दिवावात राहते, तर सगळं म्हणजे हे त्यामध्येच ॲड झालेलं.
तर अशा प्रकारे आज माझे जे सहा आयटम आहेत तर ते मी बनवून घेतले. आणि बघा, बनवायला तेवढं काही वाटत नाही, पण त्यांच्यासाठी डबे शोधायला ना खूप कंटाळा येतो आणि ते भरायलासुद्धा कंटाळा येतो. तर म्हटलं चला, सगळं छान असं थंड झालेलं आहे तर भरून ठेवते. व्हिडिओ इथेच संपवते. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय. हर हर महादेव.